नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. आत्ता जो व्लॉग बघताय हा आहे दोन दिवस आधी शूट केलेला, म्हणजे दोन दिवसात जमेल तसं थोडं थोडं शूट केलं आहे. मध्यंतरी एका कामात परत अडकलेलो, त्यामुळे एक दोन दिवस पुन्हा वेस्ट गेले आपले, त्याबद्दल सगळ्यात आधी सॉरी. आणि आत्ता जो व्हिडिओ बघताय हा आपले एकनाथ काका ज्यावेळी आलेले त्यावेळी श्वेताने त्यांच्यासाठी खास तिच्या हातची पावभाजी डिमांडला होती, ऑन डिमांड पावभाजी आहे. सो तेव्हा पण खूप धावपळ झाली पावभाजीच्या वेळी, जमेल तसं शूट केलं. आणि त्यानंतर आपण ओजूचे मित्र आलेले, ओजस रासम आपला भाऊ, त्याचे मित्र आलेले, त्यांच्यासोबत थोडं थोडंसं शूट केलं, नदीत पोहायला गेलेले ते. आणि त्यानंतर आता आपण शूट करतोय आपला जो मेन कॉन्टेंट आहे शेती. तर व्हिडिओ बघा आणि व्हिडिओच्या शेवटी पुन्हा तुमका भेटतंय. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि या बाजूला इकडे बघताय आपले आई बाप्पा मुंबईवरून आले आणि त्यांना घ्यायला कणकवलीला गेलेलो. Hi bro, good morning. बाकी वहिनी बऱ्यात?
होय, बरं बरं.
सांग, विचारलं म्हणून भाऊजींनी आठवण काढली म्हणून सांग.
अरे तुला हळदीला बोलवलं ना भावा.
तर आई बाप्पांना घेऊन आता चाललोय आपण घरी आणि पाऊस आलाय जोरात, हे स्वागत तर झालंय. आणि आजचा प्लॅन आपला थोडासा वेगळा आहे रोजच्यापेक्षा. शेतीच थोडंसं बघणार, पण आज खाताड खाऊ ब्लॉग आहे. बघू यवस झाला आज तरी सात काय.
उद्या आहे ना?
उद्या आज हळद आहे.
हा.
आज हळद आहे, आज काहीतरी स्पेशल आहे.
हा.
ओके, तर ही असं आमची मुंबईची काकी आणि काकीसाठी स्पेशली श्वेता बनवते तिच्या हातची पावभाजी.
हम्म.
काय काय घेतले आपण साहित्य?
एक फ्लॉवरचा मोठा कांदा म्हणतात तो घेतलाय.
ओके,
सात आठ टोमॅटो आहेत.
बरं,
अर्धा किलोपेक्षा थोडी जास्त बटाटी आहेत.
हम्म,
शिमला किती घेतलेली आपण?
अर्धा किलो.
अर्धा किलो शिमला आहे. आणि बटर, पावभाजी मसाला, मटार आहेत, कांदा पण आहे फोडणीसाठी.
ओके, हम्म,
आणि टोमॅटो आपण थोडेसे फोडणीत पण टाकणार.
आणि बीट विसरली तू.
बीट पण.
हां, एक
मीठ पण आहे.
Thank you हा सांगितल्याबद्दल.
एक बीट पण असा कलर येऊ.
हां, आता आपण हे सगळं आम्ही स्वच्छ धुवून घेतलंय.
कलर येतो.
ओके
हां, आणि मटार पण धुवून घेणार आहोत.
ओके,
हां, ते नंतर आम्ही सेपरेटली उकड उकडवणार.
पण ते धुवून घेणार का तुम्ही?
काय?
हो, धुवूनच घेणार.
कांदे, टॅमॅटो, बटाटे उकडलेलेच आहे.
आणि काय प्रोसेस काय पुढची?
आता हे सगळं कुकरमध्ये लावायचं.
सगळं एकत्र, बटाटे वगैरे कापून?
हां, सगळं एकत्र. हो, कापून म्हणजे हे असेच टाकायचे. आता मी दोन तुकडे करून टाकणार, मग ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं.
ओके, स्मॅश करायला.
हां, शिजवून घ्यायचं. थंड झालं की मग आम्ही स्मॅश करून घेणार, मग फोडणी देणार.
ओके चालेल, मग तेव्हा फोडणीची प्रोसेस बघूया. एक गडबड झाली आहे. पप्पांना सांगितलेलं मी कनेडीतून पाव आणा, कारण तिकडे पाव चांगले मिळतात, मोठे असतात. पण कनेडीत गेले पप्पा आणि पावच नाहीत. त्यांनी फोन केला की कनेडीत तर पाव नाहीत. तर आता ते परत कनेडीतनं फोंड्यात जाणार तर बरं नाही वाटत, कारण ऑलरेडी ते दमलेत. मग आता मी आणि शुभम फोंड्यात चाललोय खास पाव आणायला. तोपर्यंत मला वाटतं श्वेताचं फोडणी वगैरे देऊन होईल, म्हणजे पावभाजीच रेडी होईल. आणि पाऊस काय ऐकत नाही बाई. आणि शुभम वगैरे आज दुपारी निघतायत, म्हणजे पावभाजी खाल्ली, हात धुतले की ते निघाले. चला आता माझा पाऊण तास तर आरामात फोंडा ये जा करण्यात जाईल.
दोन दिवसांनी आपण सगळे तुमका वाप्यात दिसाचा आता. ओ दानू. तर फोंड्यातून आता आम्ही पाव घेतलेत आणि निघालोय घरी जायला. पाऊस काय थांबत नाही. बघूया, हाय जमला तर एक कोल्ड्रिंक पण घेऊया ना. म्हटलं आमचा होईसर तुमचं झालेलं असत.
हा
तुम्हाला शूट करायचं होतं म्हणून आम्ही थांबलो.
हो, आता फोडणी
आता फोडणीला द्यायचं.
मिक्सरला नाही लावलं हे काय तर बरा.
नाही, त्याच्यापेक्षा बारीक.
हे काय घातलं? बटर.
तेल आणि बटर.
अच्छा, दोन्ही घालायचं का?
हम्म.
तलावपाळी गाडी होती का तुझी?
हम्म?
तलावपाळी गाडी होती.
नाही, आता जॉब सोडून तेच करायचा विचार करते जरा.
तेच करणार आहे. पावभाजी.
कारण कंटाळा आला आता.
कांदो बाकी कोणी तो मनापासून कापलं ना.
काकींनी कापला जास्त.
नाही, तो घर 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 मधला तो मिक्सर छोटा.
घर घर मिक्सर मधला बारीक एकदम,
हम्म.
तुरीने जाड येतो ना.
फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा, तो कांदा ढवळून घ्यायचो आणि मग काय करायचं?
आलं लसूण पेस्ट घालायचं.
लालसर करून घ्यायचा.
हम्म, थोडासा लाल करायचा.
बर. तर कांदा लालसर भाजून घेतल्यावर थोडी आलं लसूण पेस्ट घालायची. थोडी म्हणजे एक अख्खं पाकीट
हो, आता हे अर्धा आधीच होतं त्यामुळे हे घातलं.
ते वापर. आता ही ढवळून घ्यायची ना आधी.
हो,
आपला घरचा हा जो सुरेखा मसाला आहे ना, हां एवढं बस.
कारण का आपल्याला तिखट लागतं म्हणून आपण तिखट घालतोय. हा,
अजून थोडंसं तिखट घाल.
आलं लसूण पेस्ट पण आहे ना, चटके बसते.
बर.
आता आपण हे जवळजवळ हा चारशे ग्राम आहे.
वाटाणे, फ्रोझन बटाणा, जेमतेम अर्धा किलो पकडून जा.
हा, आता तुम्ही नॉर्मल मटर घेतले तर ते तुम्ही थोडेसे सेपरेटली उकडून घेऊ शकता, पण आता हे फ्रोझन होत आहे त्यामुळे आम्ही उकडले नाहीये, कारण का ते शिजतील आता.
दहा जणांची करतात. हा बर. तर मटार टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये पावभाजी मसाला घालणार आहे. अख्खा पाकीट ना?
बघूया, चव घेऊन घेऊन घालूया.
हा श्वेता,
हम्म?
अख्खं पाकीट घालणार आहेस का? एक चमचा, दोन, तीन, चार,
हा या वहिनी, झाली कामं
पाच.
एव्हरेस्टचा नव्हता, मी सुहानाची
आणि मंडळाचे सभापती अध्यक्ष माननीय महोदय नवीन नवीन गाऊनचं उद्घाटन करत नवीन चष्म्यासोबत. ओ हो सुरेखा, सुरेखा मसाल्याचे मालक.
मी काय करू? काही करू नका. ए मग काकीला बसायला
तू फक्त बघ आई. मसाला घालून झाल्यावर छान ढवळला आहे आणि आता ही पावभाजीची भाजी आहे जी थोडीशी ग्राइंड करून घेतली.
आम्ही आज हम्म त्यावेळी पूर्ण मिक्सरला नाही वाटलं, मी मी तुमच्या सगळ्यांचं ऐकलं.
हा, तुम्ही तुमच्या सगळ्यांचं ऐकलं ना, मिक्सरला नाही वाटलं ना, स्मॅश करून घेतलेली आहे. आणि ह्या पाण्यात शिजवलेलं पाणी आहे, तर ते पाणी आपण ह्यामध्ये वापरणार, वेगळं पाणी आपण ऍड नाही करणार, बरोबर ना श्वेता?
हो हो अनिकेत, हो अनिकेत, हो.
शिक शिकलो ना मी, बघ माझ्या आईकडनं कसं शिकलोय मी सगळं.
मग आपण म्हणून तर गाडी टाकायची आहे ना.
तर आता कुकरातलं पाणी आत घातलं आणि थिकनेस बघा छान झाली. ए तो आणू काय तो
चला पटकन गाडी लावूयात, होंड्यात जाऊयात.
मीठ घाल, मीठ घाल. हा चल, गरम गरम पावभाजी.
गाडी गाडी आता पाऊस पण पडत आहे ना.
तो स्टँड मधला देतो त्याची पावभाजी बघूनच मूड जातो.
नाही ते बंद झालं ना. तर म्हणजे आई, मी आणि काकी आम्ही तिघे आता पाव कापून बसताव. आमच्याकडे पाव एवढीशीच असतात, पाव है ना, छोटू पाव.
एका घासाचा पाव
मुंबईचे, हा हे दोन पाव म्हणजे मुंबईचं एक पाव आमच्या.
मला मुंबईला आणले असते पाव.
काय अरे रे सॉरी, जाशील का आज रात्री
काल सांगायला पाहिजे होतं.
हा, चार पाच लाद्या आणल्या असत्या.
जरा? आज रात्री एक राऊंड मारले पटकन. मामलेदारची मिसळ पण घेऊन या. आता पाव कापूया, ते का ते का ह्या लावूया अमूल बटर.
खाल्लेले आम्ही मिसळ बाबा.
मी पण जाऊन खाणार मिसळ, थांब. तर मंडळी आता आपली पावभाजी झाली आहे तयार आणि याच्यावर वरून थोडा अमूल बटर सोडणार आहोत. मायला पडत नाही. आणि आता इथे आपण पाव शेकवायला घेऊ. हे वास तर भारीच येता.
मला असं खोकला आहे पाच मिनिटं ठसका लागला.
पावभाजी झाली रेडी. आई कशी झाली पावभाजी?
एक नंबर.
तर आता एकनाथ काका टेस्ट करून सांगतील कशी या. आजी खा, सुरुवात कर.
मस्त आहे, मस्त केला.
माझ्या सुनेने केलेला म्हणून खूपच चांगली झाली.
माझ्या सुनील पण केली, साईना पण केली, सगळ्यांनी केली.
म्हणून बरी या, बरी बाप्पा.
छान.
काकी
मस्त.
येतो बस.
मावशी बघा खाऊन चव घ्या.
चालू सगळं.
एका पाव दे, एका पाव दे.
नाही खा ना, मी पाव शिकवते, तुम्ही बसा खा.
शिव बरी हा,
छान छान बनवलं.
खा मावशी.
पण खोल नाही.
खोल ना मग खालूनच घेऊया का गाडी?
कसलं आहे ना, आईला पाय टाकून बसायला मजा येईल इथे. हा, इथे तर वरच्या वाडीत आलेलो, इथे सगळ्या बायका लावणी करतायत. इथे नाग्याची आई म्हणजे आपली आत्या आणि मामी वगैरे इथे वापीन तरवा काढतात. म्हणजे थोडा लावणीसारखा तरवा ठेवून बाकीचा तरवा काढायचा, ते का म्हणतात वापीन तरवा काढणं. आणि श्वेताने इडली आणि चटणी केलेली, ती आत्याला घेऊन आलो. ही देऊया आणि मग घरात जाऊया, बाकीचा कार्यक्रम मग आहे.
आले लोक
मोडून टाकूया तो.
तर आता बाकीची उरलेली झाडं लावायची म्हणून पप्पा आणि संजू काकाने इथे साफसफाई केली आहे. एक मोठा पपई होता तो पण तोडून टाकला.
माझा पण नाव घे, मी आणलाय त्यांच्या फोन.
हा, आणि आमच्या आजीने पण साफसफाई केली. हा, आता इथे झाडं लावायची
कोयतो घेऊन ये होतो.
माझ्या मनात आता
आहेत, जायफळ,
पायाबुडी पाटी
वाऱ्याकडे एक दिवस आणले अर्धे अर्धे कोपरे
लवंग आणि चाफा.
पायाबुडी पायाबुडी कळता.
आमच्या इथे.
तर आपल्या ओजसची सगळी मित्रमंडळी मुंबईवरून आली आहेत आणि सगळे नदीवर आस्वाद घ्यायला आलेत. कसं वाटतंय? मजा येते? काय बोलतच नाही हा पोरगो. हे एक नंबर आहे, काय भारी बोलतो. मजा येते का? तर सगळी कामं आवरलीत आणि आपलं हे जे परड आहे जे घराच्या समोरच्या बाजूला आहे, हे पप्पांनी आणि संजू काकाने मिळून दोन दिवस व्यवस्थित त्याला नीटनेटकं केलं, साफ केलं. लास्ट टाइम आपण इथे नारळ लावलेला, तो जगला नाही. इथे आंबे लावलेले ते देखील जगले नव्हते, पण कढीपत्ते लावलेले ना, हे बघा हे, हे छान जगलेत. आणि आता पप्पांनी इथे हे लवंगचं झाड लावलंय. फक्त झाडाच्या वर झाडं नको, आता ह्या सावल्या आहेत ह्या काढाव्या लागतील तरच ही झाडं जगतील. आणि हे आहे चंदनाचं झाड. तर सगळ्यांनी छानसो आशीर्वाद द्यावा आमका की आम्ही लावलेली सगळी झाडं जगान दे आणि छान छान ह्यातून काय म्हणतात फळं येऊन दे. चंदनाचं म्हणा फळ नसतं, हं, ती माती पण गरजेची आहे. आणि त्यांनी सांगितलंय की हे जर काढलं ह्याच्या मुळात जे काय आहे ते ते काय ते त्यांनी सांगितलं नाही, पण ह्याच्यामुळे झाडाला थंडावा मिळण्यात हेल्प होते. हे काढू नका बोलले कधी, हे काढलात की झाड मरणार. तर हा कोपरा सुद्धा पंढरी काका लावतो. ह्याच्या खालचा कोपरा हा आहे जो आपला बाबू रे म्हणून भाऊ आहे त्याचा आहे, सो उकळून ठेवलाय. इथे राईटला ते दोन कोपरे त्याचेच आहेत आणि ह्या साईडला जे बघताय हे तीन आणि ती फाळी मोठी ते आपलं आहे.
ह्यांची लावणी आता उठाक सुरुवात झाली. ही लावणी आठवड्याभरापूर्वीची आहे आणि आपण यावर्षी इथे इंद्रायणी जातीचं भात केलं आहे खास तुमच्या सगळ्यांसाठी. इथे उभा आहे मी, दोन कोपरे पुढे भात आहे, पण वास इथपर्यंत आलाय मला त्या तरव्याचा. म्हणजे ह्या हा जो तांदूळ आहे हा वासाचा तांदूळ आहे बासमतीसारखा. हे आपला वाळ अजून वाळा वया तसा पाणी येईल ना, मोठा पूर जातो तेव्हा या पुलाच्या वरून पाणी जातं. तुम्ही जर जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती असेल इथे आपण एक वर्ष भेंडी केलेली आणि आपल्या पिंकी ताईच्या मुलीने आपल्यासाठी केलेलं मॅगी ऑमलेट. सो पप्पांनी एका खत मारल्याने आणि आता जरा तरव उटाक लागलो. अजून पण हाईट कमी आहे पण दिसतोय छान तरवा. तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्की कळवा. पुढल्या दाराला लावायचं कारण काय माहिती आहे की इथे आजूबाजूला घरं आहेत, वावर असतो लोकांचा, आणि जर जर हाच आपण तरवा पाठीमागे जंगलात वाड्याकडे लावला असता, जिथे पाठीमागे आज अजून जमीन आहे आपली, तिथे लावला असता तर तिथे सांबर गौरेडे असं सगळं येऊन नासधूस करणार, कारण ह्याच्या वासानेच सगळे अट्रॅक्ट होतात. त्यामुळे वावर आहे तिथे लावल्यानंतर प्राणी सहसा हिंमत करत नाही यायची. आणि इंद्रायणी जातीचा तांदूळ जो आहे त्याला खूप मागणी आहे मार्केटमध्ये, याचा अंदाज तर मला आला आहे. आणि सुवास तर भन्नाटच आहे. तुम्ही जर कधी मला भेटायला आलात आणि आपण इंद्रायणीच्या बाजूला उभं राहिलो तर हा अनुभव तुम्हाला पण घेता येईल. खूप छान वास आहे. हा हा तरव्यालाच इतका वास आहे, तांदळाला किती असेल. तर इंद्रायणी जातीचे आपल्याकडे किती तरवे होतील, कोपरे होतील? तो एक हा तरवा पेरला तर दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. आठ ठिकाणी लावून पण जर उरला तर माहीत नाही आपण तो कुठे लावणार, पण आपण हे नक्की केलंय की आपण वाड्याकडे पाठीमागे नाही लावत आहे. मग जवळपास अजून एखादा कोपरा मिळाला तर तो उकळून लावू शकतो, पण आठ कोपऱ्यांना एक कोपऱ्याचा तरवा भरपूर येईल असं माझा अंदाज तर आहे. आणि यावर्षी देवाच्या दयेने पाऊस अतिशय सुंदर आहे. फक्त काही जणांनी लवकर लावलंय, घाई केली आहे खूप. म्हणजे जवळजवळ अठरा मेचा ज्यांचा पेरा आहे त्यांचा अठरा सप्टेंबरला भात कापायला येणार. चार महिन्याचं बियाणं असतं माझ्या माहितीप्रमाणे. आता त्याच्या पुढे काय होईल I don't know. आणि आमचा पेरा आहे नऊ दहा आठ नऊ जूनचा आहे, म्हणजे त्या हिशोबाने सप्टेंबर नंतर येतो तो ऑक्टोबर. आपण ऑक्टोबरमध्ये पोचतोय चार महिन्याने. बाकी देवा काळजी, पाणी पुरवठ्याचा आणि जास्त काही त्रास नाही यावर्षी. खूप छान चालू आहे सगळं. होप सो स्वामींच्या आणि तुमच्या आशीर्वादाने या वर्षीचा मनसुबा पूर्ण होईल. नवीन भात करतोय इंद्रायणी. दर गेल्या वेळी का आजरा घनसाळी काळा जिरगा केलेला आणि मी फसलेलो. आशा करतो की मी यावेळी नाही फसणार, कारण हा पण कॉल माझाच आहे, आई पप्पांचा नाही आहे. त्यांना मी फोर्स केला आहे की यार करा, करूया आपण इंद्रायणी.
जायफळ, चंदन, लवंग, इथे हा हापूस आंबा, ही आपली जुनी कढीपत्त्याची झाडं. आता रावला चाफो, चाफो का लावायचो आणि शेगुल.
बापा दारात
हम्म, हा दारातच लावाय ना चाफो.
बापा दारात ह्या पण दार दूर होतो याला.
हम्म व्हायता विडसूचा. बघू आता सगळी लाव लाव जवळजवळ जे झाली आहेत, पुढच्या वर्षीपर्यंत जर जगली तर काढून मग दुसरीकडे लावता येतील.
त्यांचं काय होणार आहे तेव्हा?
बघूया आधी, देवा काळजी. ह्या काय आहे? चिना.
चिना.
ह्याची काय वेल होते काय?
हा वेल जातात वरती पण लागतात बारकी चिनी.
आणि ते गोल गोल काय ते पण तेच आहे?
नाही ते हे अरेबी
ते काय असतं?
अळू, घरचं अळू, बिन खाजी अरे
अच्छा अच्छा. त्यासाठी पप्पांनी आणि मी इथे खणलंय. अजून पप्पा म्हणतात थोडं खोल खणूया.
म्हणजे ते रिकतात ना खाली.
हां, जमिनीच्या आत घुसतात ते.
मुडे चिना म्हणतात एका, ह्याचं नाव मुडे चिना.
अच्छा, मुडे चिना.
आणि दुसरा एक ह्याच्यात प्रकार येतो नांगर चिना, ते असं नांगरासारखं जातं.
हम्म, ओके. आणि हे गोल जातं, गोल होतं.
आणि हे मुडे चिना म्हणजे गोल. हां
बघूया आता नवीन प्रयोग काहीतरी यावर्षी.
बघ
तर इथे मिलिंदची मम्मी खत मारता. ही नवीन पद्धत आहे आधुनिक, यंदा खत मारूची.
पोळीने पेरलंय
वळीनी केल्याने तसं वळीन खत घालतात, खटखट नको, वाया जाणार नाही.
गांडूळ आले फक्त.
हां, तर छान खड्डा खणून परत तीच माती त्यात घातली आणि आता यात रखा घातली आणि हां वरती.
अजून पण ही माती घालणार तिकडे, त्याच्यातले दगड काढून घ्यायचे एकदम, नाही तर त्यांना गाठी तयार होतात मध्ये.
हम्म, अडचण होता वाढताना.
हा जिथे लागेल ते.
ह्यो प्रयोग पहिल्यांदाच.
नाही मी केलेले आहेत आजी बरोबर.
हा, ओ
आजीची आमच्या भरपूर असायची चिनी, कणगी, चिबूड.
अच्छा. मग त्या वेलींना काय आधार द्यायला लागतो का
हां ढाकं मारायची उंच.
हे ढाका मारायची
आणि त्यांना पण येतात चिनी कणगी वरती येतात, लोळगे म्हणतात ते का आमच्या
वरती? ओके. हम्म हम्म हम्म
अशी अशी ही नाना ह्याच्यात ही बुडी राहणार आणि
मालवणीत लोळगू.
हम्म दाखव.
ह्याच्यावर एवढी वाळका वाळका येल सुटली काय.
ही मुळा येईल ना एका?
हा होती मुळा.
हे चिना खाऊचा चिनाचा ना,
हो
हो हो
उकडवून खातात तर.
उकडवून भाजी,
हम्म धर,
भाजी आणि
भाजी पण जरा
नंतर
आळवाचे मुंडूळ.
बोलून.
झाले काय खा उकडवून. हा, जरा तब्येत बिब्येत बनव, बॉडी बिडी बना, जिमला जात जा जरा.
हा होय. बरं कधी होतील तेव्हा तो होतील.
ह्या गोडा आळू
हा
अरेबी.
याची पण भाजी होता ना बुळबुळीत.
आपल्या भाजीवाल्याकडे हो.
हा
हम्म, गोड्या आळूची भाजी कधी बघलास काय?
हळूहळू.
म्हणजे खाल्लास कोणी? आम्ही मग खाल्ला.
अरेबी म्हणतात भाऊ त्याका
अरे बी
हा
अरेबी.
खा, भाजी बिजी करून खा जरा, तब्येत बनव. हम्म, जिमला जा.
अच्छा.
खय ना आणला ह्या मुंबईवरून?
हम्म
हे का खय येतले बोललो कोण?
हे बघ दिसलं.
हा हा, अच्छा अच्छा अच्छा.
आमच्या बाबा आधीचा नव्हता हळू असायचा, बाकी काय नाही.
हम्म असा लावायचं.
माझा काय लग्न झाला नाही काय, वावरले नाही काय त्याच्या आणि कोण येत का घेऊन जाता
तुमच्या वेळी आळू ना आजी फक्त? बरोबर. तोंड वर ठेवायचा का त्याचा?
हा
त्याका चोरू काय ना बघ,
हे वहिनी दिसले.
हा जांभळा.
हम्म.
हा
चोरू काय का ना.
नको, मुळात जाईल ना तेवढा.
हा ना सोच खाली रिकतालो ना तो. हा दाखवते होता बघा डोक्यावर.
दोन्ही होईल.
आम्ही सगळं म्हटलं केलं रासमाचा आपला, मी नाही रासन.
त्यावेळी यांची भरपूर होते हो.
हम्म.
हा यांची चिनी कणगी भयंकर.
आजीची
हो, आमची मापुटी
हो, चिमणाची आज आणू होय.
बाबा माझ्या.
खालच्या
हे आता किती दिवसात काढू बदले बाप्पा
काय
हे चिना बिना?
ही जी चिनी लावली ना आपण, ही तीन साडेतीन महिने आणि सुरण एक वर्ष.
हम्म. बाबा माझ्या,
हो
म्हणजे भात कापणीच्या वेळी गावतली.
हो हो तसंच असतं ते चिनी कणगी.
सुरण सुरण तीन वर्षांनी पण काढतात ना?
हो.
ती वेगळी, ते खूप मोठेवाले, पण हे वर्षा वर्षावालेच आहेत.
हा हे बारके आणले ते
हा मी जे आणलंय ते एवढे एवढे होतात.
म्हणजे आळू म्हणजे
दोनच आहेत ना हे
हा
आळू करायचा
सुरण?
दोन.
याचा आळू कापायचे, हे लावले का आता त्यांना पाना येणार आता.
हा
आणि हे पण दिवाळी
काय
हो हो
ही अळू मुंडळे,
मुंडळे.
म्हणजे हा
आता आळूचा फतफदा कधी आज उद्या
आणि त्याच्यातलंच बियाणं ठेवायचं.
करताय ना सुरुवात.
झाली आहेत पानं आळूची?
हो मी आणले गाठी
हा मग
इकडे नाही झाले बाबा, आचिरलेच आहेत.
आकडे ही का कितीतरी अळू.
होय पण झाली आहेत नाही काय. तर मंडळी आजच्या दिवसाची मजुरी इथेच संपवतोय. असा होता हा संपूर्ण व्हिडिओ ज्यामध्ये आपण पावभाजीचा बेत बघितला, त्यानंतर ओलीच्या मित्रांना भेटलो, मग आपल्या आजी आई पप्पांसोबत शेतात थोडंसं काम केलं, जास्त नाही थोडंसंच काम केलं. बाकी आपला इंद्रायणी जातीचा भात यावर्षी जे आपण करतोय ते दाखवलं. परत जाता जाता आपल्याला स्वीट टच म्हणून हसरी आजी लावली.
किती वाजले?
हा
लागला
नाही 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 वेळा तिका टेन्शन हा, कारण त्यांचा आणि आमचा राहुला तर पहिला कोणचा होता बघूया.
तरू काढता आता ना,
बाकी काय बरा
अजून काढत नाही तर ट्रॅक्टराकडे आणला ना आपण काढता नाही आणला ना.
असंच नाही.
आता काही छान काढतला
दोन दिवस
आमचं एवढं तुझा पेरणी माणसं करत नाही.
हम्म. नाही आमचं पण सेम.
पाणी झाला बिळाई नाही, आमका पण नाही पाणी.
पाऊस काय नाही ना, सेम आपण दोघे सेम आहोत.
हम्म फक्त आता व्हाळा गावात, बाकी पाणी
मी जा हां मी जाऊ
तकली भरतात. पाणी झाला नाही, पाणी काय झालं
नाही. हम्म.
असा अशी तर लांब काढला सगळा.
हम्म. मी जाऊ काय? मी जाऊ? बाय. हो. प्रत्येक घरात एक आजी उरल्यामुळे जी पण आजी आवाज देईल त्या आजीसाठी वेळ काढून थांबतो, कारण पाच मिनटं जरी बोललो तरी त्यांची पाच तासाची थकवान मे बी गायब होत असेल, थोडं त्यांना हायसं वाटत असेल, कारण कोणच नाही ना बोलायला. प्रत्येक घर रिकामं झालं आहे. गाव विकसित झाले आणि गाव गायब झाले. अशी विकसितता कुठल्याच कामाची नाही.
असो, आता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल तर काय कलरचं जे बटन आहे ते बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात. तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.